मला एक दोन्ही माईक. तर मित्रांनो, आज कटफळ केसरी मोकाशी डॉक्टर आयोजित बारामतीतील कटफळ केसरी हे मैदान पार पडलं आणि आपल्या समवेत आज अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सचिव, जागतिक विजेता पैलवान विलासजी देशमुख, तसेच बारामती तालुका अध्यक्ष बाळासाहेब बाबा मदने.
चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक दत्तकुमारशी मोकाशी पाटील यांच्या हस्ते वितरित होत आहे. यानंतर 3 नंबरचं पारितोषिक घेण्यासाठी वरती यायचं आहे.
तर नमस्कार दोघांना.
जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आप्पासाहेबजी आठवळे पाटील,
तर हे मैदान आज पार पडलं, तर कशा पद्धतीने पार पडलं?
आदरणीय डॉक्टर मोकाशी यांनी जे मैदान आयोजित केलं होतं ते अतिशय सुंदर आणि देखण्या पद्धतीचं आयोजन आज मैदानात दिसून आलं.
ज्यांचं झालंय त्यांनी खाली चला, ज्यांचं झालं आहे त्यांनी खाली चला. 3 नंबरचं पारितोषिक घेण्यासाठी कोण आलंय
2025चं पहिलंच मैदान आणि पहिलंच मैदान बारामती तालुक्यातील इतके सुसज्ज आणि चांगल्या पद्धतीचं आयोजित केलं, त्याबद्दल डॉक्टर मोकाशी आणि आमची बारामती तालुका संघटना या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
त्यांना विनंती आहे, आप्पासाहेबजी आठवळे पाटील यांच्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित होत आहे. 3 नंबर क्रमांक 3 कटफळ केसरीचा फायनलचा मानकरी 3 नंबरचा.
चला तृतीय क्रमांकाचे मानकरी सोनेश्वर प्रसन्न मंदेश नाईक सोनगाव ओंकार खेडेकर बुलढाणा.
इथं तुम्ही पाहिलं तर धावण्यासाठी जी फाटी आहे ती साधारणतः 14 14.5 फुटाची रुंदी आहे त्या फाटीच्या हातात आणि पल्ला जवळपास 1000 फुटाचा आणि जी फाटी तयार केलेली आहे ती अतिशय सुसज्ज, महाराष्ट्रातील नामांकित ज्या टॉप 10च्या फाट्या आहेत त्यातील एक फाटी ही आज तयार झालेली आहे.
क्रमांक 3 वितरित करतायत आप्पासाहेबजी आठवळे पाटील आणि आजचे संयोजक.
तर आजकाल मैदानं होत आहेत आणि तुम्हाला पण दररोज त्रास आहे. मी असो, कुणी लाईव्हला असलं तर तुम्हाला व्हिडिओ पाठवावे लागतात. ऑब्जेक्शन बैलगाडा मालक घेत आहेत, तुम्ही त्यांचं निरसन करताय. त्यांनी पण स्वतःमध्ये काय बदल केले पाहिजेत?
बैलगाडा मालकांनी थोडंसं कुठंतरी ही संघटना तुमच्यासाठी उभी केलेली आहे, ही संघटना तुमच्यासाठी राबते, ही संघटना त्यांचा वेळ पैसा खर्च तुमच्यासाठी करते. पण गेले 8-15 दिवसाच्या कालावधीत मला अशा काय गोष्टी आढळून आल्या की आपण सगळ्यांचं चांगलं करत असताना कुठंतरी अनेकांशी वाईटपणा घेत चाललेलो आहे.
झालंय का? चला द्वितीय क्रमांक, द्वितीय क्रमांक वरती
हर हर महादेव प्रसन्न श्री साई सागरनाना खोडे तांदूळवाडी बारामती आणि आदित्य डेव्हलपर खारुंदे.
तुमचा माझा वैयक्तिक हेवे दावे नाही आहेत, पण मी हे क्षेत्र चांगलं व्हायसाठी जे मला माझ्या वरिष्ठांनी आदेश दिलेले आहेत, म्हणजे नितीनआबा शेवाळे, दत्ताभाऊ गायकवाड, आनंदराव मोहिते, उदयदादा ही लोक असतील, यांनी जे काय मला सूचना केल्यात, जे काय मला मार्गदर्शन केले, त्या मार्गदर्शनाच्या जोरावर आणि माझ्या पैलवानकीच्या अनुभवावर ज्या सैन्य दलात मी काम केलं त्या सैन्य दलातील नियमावलीला अधीन राहून मी आज हे क्षेत्र पारदर्शक करण्यासाठी झटतोय.
द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक वितरित करतायत. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक वितरित करतायत सन्माननीय श्रीयुत आपल्या सर्वांचे मार्गदर्शक भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय बाळासाहेब तात्या गावडे पाटील यांच्या शुभ हस्ते द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी वितरित होत आहे.
पण यातला एक बारकावा तुम्हाला दाखवतो, तुम्ही नमूद करा. आपण अनेक ठिकाणी बघतो की तास असतं, तास असल्यानंतर इथं खड्डा असतो, तासाला खड्डा असल्यानंतर ह्या फाटीतली गाडी इकडं जर तासात आत पाय पडला तर तिला आपण निकाल देतो.
कटफळ केसरी 2025 द्वितीय मानकरी.
तशाच पद्धतीने इथं मातीचा वरुण केलेला आहे आणि ज्यावेळेस मातीचा वरुण असतो ह्या तासातल्या गाडीच्या बैलाचा पाय जर इथं पडला तर त्याला निकाल आहे, पण तो जर इथं पडला तर तो निकाल कॅन्सल होणार आहे.
द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब तात्यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे, वितरित होत आहे.
म्हणजे अशा व्ही आकाराचा तास असल्यावर आत आत आपण निकाल देतो. तशा पद्धतीनं ए आकाराच्या ज्यावेळेस वरून असतो त्याला बाहेर बाहेर तुम्हाला संधी दिली जाते, पण ह्या बारकावे लक्षात येत नाहीत.
आणि यानंतर कटफळ केसरी फायनलचा मानकरी,
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आपण म्हणतो पट्टीवर बैलाचा पाय, पट्टीवर बैलाचा पाय असेल तर आपण गाडी बाद करतो.
कटफळ केसरी फायनल.
आता ही पट्टी आहे समजा, जर ह्याच्यावर तो बैल आहे,
मानकरी प्रथम पारितोषिक घेण्यासाठी वरती यायचं आहे.
बादशाबाबू तलाव सोहम जगदीश बाबू शिंदे उरुळी देवाची, आनंद सेठ कारेकर, सर्वेश पाटील, वैभव पाटील मानगर पारगावकर आणि विजय कबुले शिरवळकर.
ही आपण पट्टी धरली, ह्याची मधली रेष, ज्यावेळेस पट्टीच्या मागं बैलाचा पाय आहे, सुट्टी मेकरचा पाय आहे, अनावधानानं बैल एखादा थोडासा चढतो आणि सुट्टी मेकरला जोर लावतो.
हे पारितोषिक वितरण समारोह संपन्न होतोय.
एखाद्या वेळेस काय होतं, सुट्टी मेकरचा पाय असा पुढे येतो, पण तो जर पाय पट्टीवर असेल तर त्या निकाल आहे.
प्रथम क्रमांकाचा आदरणीय बाळासाहेब तात्या गावडे आणि डॉक्टर संजयजी मोकाशी पाटील आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते.
म्हणजे तो बैलाचा असू द्या किंवा सुट्टी मेकरचा असू द्या, निकाल आहे म्हणून सगळ्यांनी पट्टीवर पाय ठेवायचे नाहीत.
त्यानंतर एक दोन महत्वाचे सन्मान या ठिकाणी होत आहेत, ज्यांनी दिवसभराचं सुंदर समालोचन केलं, महाराष्ट्रभर ते फिरून बैलगाडा क्षेत्रातील उत्कृष्ट समालोचक आहेत ते मोरे सरकार आणि विकास सर.
अनावधानानं तो आल्यानंतर थोडासा एक तुम्हाला तेवढा एक सॉफ्ट कॉर्नर दिलेला आहे की तो पट्टीवर आला तर निकाल आहे. पण ही पट्टी जर इथं संपती आणि ह्याच्या पुढं जर पाय मोकळा आहे, सुट्टी मेकर बैलाचा कुणाचाही असू द्या, तर तो निकाल ग्राह्य धरला जाणार नाही, ती गाडी बाद आहे.
आपल्या दोघांना
ह्या सगळ्या बारकावे आहेत.
विकास सर जगदाळे आणि मयूर तळेकर.
ज्यावेळेस आपण निकाल रेषेवरचा निकाल घेतो, ही निकाल रेष आहे, ही निकाल रेषेला ह्याला समान असा जर पाय हवेत उंचावर वर आला, ह्या निकाल रेषेला चिकटला, आतल्या बाजूला जरी चिकटला,
मयूरजी परीकर आणि विकास सर जगदाळे, आपणा दोघांनाही विनंती, आपण व्यासपीठावरती सन्मान स्वीकारण्यासाठी यायचं आहे.
आणि निवेदक पलीकडले ऐकाना, जे एक उत्तीर्णाचं बक्षीस अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव आदरणीय विलास पैलवान यांनी एका गाडीला द्यायला लावलं होतं, त्यांनी या ठिकाणी निकाल ऍक्सेप्ट केला होता, म्हणून तेवढं उत्तीर्णाचं क्रमांकाचं बक्षीसही देऊन टाकायचं आहे.
त्याला तंतोतंत चिकटला तर त्याला निकाल आहे. पण त्याच्या मागं 2-3 इंच दिसत असेल तर त्याला निकाल नाही. किंवा बैलाचं तोंड आहे, तोंड जमिनीवर वरती असते, जर वर ते फक्कीला आतल्या साईडला त्याच्या नाकपुडीला बैलाच्या नाकाला फक्की चिकटत असेल तर त्याला निकाल आहे.
नाव काय तुमचं?
पण ती जर फक्कीच्या मागे 2-3 बोटं असेल तर त्याला निकाल नाही.
हा मग निजावा.
एवढे बारकावे सगळ्यांना माहिती आहेत. आपण रोज मैदानात फिरतो तरी सुद्धा आपण लोक काय करतो, क्षुल्लक गोष्टीचा मोठा भाव करून एखाद्या बारीक गोष्टीला तीव्रता वाढवून त्याची त्या एक्सप्लोज करतो त्या गोष्टी. तर ह्या सगळ्या टाळल्या पाहिजे बैल मालकांनी.
नंबर डेकर सुनीलजी झांबरे यांचा सन्मान होतोय, व्यासपीठावरती या.
हे बघा, आम्ही काय कुठल्या शासनाचे म्हणजे पगारी लोक नाही.
दोन्हीही समालोचक बंधूंनाही विनंती, व्यासपीठावरती सन्मान स्वीकारण्यासाठी या.
ह्या क्षेत्रानं आम्हाला दिलं, ह्या ज्या लाल मातीनं आम्हाला एवढं मोठं नाव मिळवून दिलं आणि ज्या काळ्या मातीत आत्ता मी काम करतोय त्या काळ्या मातीने एवढा मान सन्मान मिळवला, त्या काळ्या मातीचा लाल मातीचा मी सदैव पाईक राहून त्यात मी जे काय पारदर्शक काम करायचे त्यासाठी झटतोय.
विकासजी जगदाळे सर आणि मयूरजी तळेकर सर, दोघांनाही विनंती आहे, आपण सन्मान स्वीकारण्यासाठी समोर या.
पण हे जर तुम्हाला पटत असेल तर हे सगळं चालू राहील, तुम्ही नाही म्हणला तर हे सगळं मोडकळीस येईल. तुम्ही कालपर्यंत किंवा मागं 1-2 वर्षापर्यंत बघत होता की सुट्टीला कायची गाडी पुढं तोंड करून सुटायची, काय वावभर अंतरावर सुटायचे, काय चालू देऊन सुटायचे, हे सगळं बंद झालं असताना तुम्ही 4 इंचासाठी भांडत येताय, ही फार दुर्दैवी गोष्ट आहे. निकाल रेषेवर काहीला ज्यावेळेस दोन्ही अँगलचे कॅमेरे नव्हते आपण निकाल द्यायचो, त्यावेळेस काही जणांचे निकाल पंचांनी दिले तसे मान्य करायचो, पण आता इतका तंतोतंत इंचातला निकाल आपण देतोय तरी लोकांना मान्य होत नाही.
समालोचक मयूर तळेकर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, त्यांना विनंती, आपण समोर यायचं.
दोन्ही अँगलला ज्यावेळेस कॅमेरे असतात त्यावेळेस आपण काय करतो, दोन्ही अँगलचे कॅमेरे घेतो.
मान्यवरांच्या हस्ते आपला सन्मान होतोय.
एका कॅमेऱ्यात एखाद्या बैलाचं तोंड पुढं दिसत असेल, एखाद्या गाडीचे तोंड मागं दिसत असेल तर दुसरा अँगल चेक करतो.
विकास जगदाळे सरांचाही या ठिकाणी सन्मान होतोय.
पण दुसऱ्या अँगलमध्ये जर त्या दोन्ही गाड्या समान येत असतील तर तो आपण सामना पकडतो.
का तर आपण नेहमी दोन्ही अँगल चेक करून निकाल देतो. काही वेळ काय होतं, कॅमेऱ्याचा अँगल तिरका लागलेला असतो, काही वेळ निकाल रेष तिरकी झालेली असते, ह्यासाठी दोन्ही अँगल चेक केले जातात. मग तुम्हाला खालचा कॅमेरा आणला, वरचे दोन्ही कॅमेरे आणले, किंवा वरती आता फायनलला सेमी फायनलला गाड्या फॉल होत आहेत का काय होत आहेत ह्यासाठी ड्रोन आणला. एवढं जर सगळं तंतोतंत करून पारदर्शक करून जर बैल मालक जर निकाल मान्य करत नसेल तर हे फार मोठं दुर्दैव आहे.
मयूरजी तळेकर सरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांना विनंती, आपण सन्मान स्वीकारावा.
आणि येणाऱ्या काळाची ही धोक्याची घंटा आहे की हा नाद कुठंतरी एक वेगळ्या वळणाला जाईल आणि हा नाद बंद होईल का ह्याची धोक्याची घंटा ही बैल मालकांना.
पैलवान, आता उंबरड्याला मैदान झालं, बकासुर वडगावला पळून आला इकडं पळायला, आणि नंतर मैदान झालं, जे काही निर्णय तुम्ही घेतले किंवा मालकांनी मान्य केले, पण लोकांच्या कमेंट्स येत होत्या त्या थोड्याफार संघटनेच्या विरोधात येतात.
या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी अतिशय सुंदर असं सहकार्य केलं, म्हणून आपल्या सर्वांचं कटफळकरांच्या वतीने, डॉक्टर सतीशजी मोकाशी पाटील त्यांच्या सर्व संयोजक टीमच्या वतीने
आता कमेंट करणारे काही लय मोठे नाहीत, त्यांना एकतर सगळी माहिती नसती, ह्या पण गोष्टी माहिती आहेत, पण त्यांचा प्रश्न होता की बकासूरला का पळून दिले नाही.
आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, संघटनेच्या विरुद्ध किंवा विलास देशमुखच्या आत्ता माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट आल्या चुकीच्या, त्याचा फरक मला पडत नाही हो.
आणि कटफळ ग्रामस्थांच्या वतीने, अक्षयजी मोकाशी पाटील आणि त्यांची सर्व टीम या सर्वांच्या वतीने पुनश्च एकदा मी निवेदक अमोल धापटे पाटील शब्दसुमनांनी मनस्वी स्वागत करतो आणि आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो.
कारण की जे खरा मर्द असतो ना तो समोर येऊन बोलतो. पाटील व वार करणाऱ्यांचा विचार आम्ही करत नाही, संघटनाही करत नाही, विलास देशमुखनं काही कधी केलेलं नाही. ह्या कमेंट्सला कोण विचारत नाही. फेक आयडी वर तयार करणे, कमेंट्स करणे हे त्यांचं म्हणजे त्या लोकांची तेवढीच बुद्धी आहे.
ज्यांनी या कार्यक्रमाचं ते
त्यांना जर तेवढे ज्ञान असतं तर ते ऍडव्हान्स मध्ये काहीतरी करू शकले असते.
अमोलजी दापटे पाटील यांचा सन्मान देखील आदरणीय बाळासाहेब तात्यांनी करावा अशी मी तात्यांना विनंती करतो.
राहिला विषय बकासुर आणि बाकीच्या गाड्यांचा, तिथं ते पळाले, तिथनं ते ह्या मैदानाला आले.
या ठिकाणी या कार्यक्रमाचे निवेदक अमोल दापटे पाटील यांचा सन्मान आदरणीय बाळासाहेब तात्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती.
ज्यावेळेस ह्या मैदानाला आले तर त्यांनी जी शासनाची नियमावली आहे, एक दिवसात एक बैल 3 वेळा पळाला पाहिजे.
हा
एक दिवसात एक बैल 3 वेळा पळाला पाहिजे. त्यात असं कुठं नमूद नाही की एका मैदानातच 3 वेळा पळायला पाहिजे,
विकास जगदाळे सर
हा
असं नमूद नाही. एक दिवसात एक बैल 3 वेळा पळाला पाहिजे, पण तो बैल 1 किलोमीटरच्या आतच अंतर पळाला पाहिजे.
व नंबर टेकर खापरे साहेब या दोघांचा देखील सन्मान आदरणीय तात्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हा 300
आपली फाटी साधारणतः 300 ते 350 फुटाची असते, म्हणजे आपलं 3 फेऱ्यांचं मैदानचं 300 3.25 900 मीटर नाही,
साडे हा 900 फूट, 3.5 मीटर, 350 मीटर, 1000 फुटाच्या लेवल,
हा 350 1000 फूट म्हणजे 1000 फूट आपण पकडतो.
1000 फूट.
1000 फुटाची फाटी आहे, ते 1000 फुटाचं किती होतं, 300 350 मीटर होतं.
हो,
1000 फुटाची फाटी आहे, 300 350 मीटर म्हणजे एक दिवसात किती झाले,
3 वेळा पळाला 900 मीटर म्हणजे 950 मीटर, हा 1 किलोमीटरच्या जवळपास झाला.
1 किलोमीटरच्या जवळपास होतो. 1 किलोमीटरपेक्षा आपण जास्त घेत नाही.
जगदाळे यांचा सन्मान आदरणीय तात्यांनी करावा अशी मी तात्यांना विनंती करतो.
मग ज्यावेळेस 3 वेळा त्याला पळायची संधी आहे, ती बैल मालक तिथं आले. त्यानंतर काही बैल मालकांनी ऑब्जेक्शन घेतलं. पण मला एक गोष्ट सांगा, ज्यावेळेस ऑब्जेक्शन घ्यायची वेळ येते तुम्ही घरून फोन करता, तुम्ही पर्सनल व्हिडिओ टाकता, तुम्ही पर्सनल मेसेज करता, तुम्ही शेपूट चावलेलं पर्सनल टाकता. अरे मग जर ऑब्जेक्शनच घ्यायचं तर मर्दासारखं पुढे येऊन लढलं पाहिजे ना. मी तिथं सांगितलं होतं सगळ्यांनी मिळून ऑब्जेक्शन घ्या, तुम्ही मला फोन करताय, मी फोन करतो तुमच्या वतीनं, सगळ्यांनी, कोणीही आलं नाही ऑब्जेक्शन घ्यायला.
या ठिकाणी सुनील खपरे पाटील यांचा सन्मान आदरणीय तात्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यानंतर मी आयोजन कमिटीला आणि त्या बैल मालकांना सांगितलं, तुम्ही आलाय, सगळे गट पुकारले होते, आता ह्यांना चिठ्ठ्या मिळाल्या, काल तुम्ही ह्या मैदानात पळायला आलाला नव्हता, काल तुम्ही ह्या मैदानाचा विचार केलेला नव्हता, तिथं मार खाल्ला म्हणून इथं ह्यांचं सगळ्यांचा एक गट करा.
त्या सगळ्या बैल मालकांचा एक गट केला. एक गट केल्यानंतर त्यांचा सेमी, त्यातला जो एक विजेता ठरला तो सेमीला पळाला.
झेंडा
पण सेमीला ज्यावेळेस पळाला तेव्हा तिथला एक फेरा आणि इथले 2 फेरे असे त्याचे 3 फेरे दिवसातले पूर्ण झाले होते.
धनवडे बापू यांचा सन्मान आदर्श तात्यांनी करावा अशीच तात्यांना विनंती करतो.
म्हणजे एक बैल 3च वेळा पळायला पाहिजे दिवसात. मग ते 3 फेरे पूर्ण झाल्यानंतर मी स्वतः अक्षय मोरे याच्याशी बोललो आणि अक्षयनेही मोठं मन दाखवलं की ठीक आहे पैलवान, माझी गाडी फायनलला पात्र झाली, यात मला आनंद आहे, मी चौथा फेऱ्याला बैल पळवणार नाही. त्यावेळेस त्यांनी चांगला भूमिका बजावली, आयोजन कमिटीने माझं म्हणणं मान्य केलं. पण कुठंतरी बैल मालकांच्या दबाव आपल्याला आढळून येतो की पुढे येऊन न बोलण्याची वृत्ती, ज्यावेळेस तुमच्यावर अन्याय होतो तर बोलायला शिकलं पाहिजे, पण तुम्ही बोलायला शिकत नाही, ही दुर्दैव आहे.
धन्यवाद.
आणि त्यात एक गोष्ट अजून लक्षात घ्या, एखादं चुकीचं मैदान असेल, एखादं बोगस मैदान असेल, त्या मैदानाला तुम्ही आवर्जून चांगल्या संख्येने उपस्थित राहता.
या ठिकाणी कार्यक्रमाचं उत्कृष्ट पद्धतीने नियोजन केल्याबद्दल धनंजय मानकर यांच्याकडून डॉक्टर संजय मोकाश यांचा वैयक्तिक सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
तिथं दिलेले निर्णय तोंड दाबून बुक्क्याचा मार केल्यागत अतिशय सुंदरपणे मान्य करता.
व अशा रीतीने कटफळ केसरी 2025 ओपन मैदान समाप्त झालं असे मी जाहीर करतो.
तिथं झालेले निकाल, निघालेल्या चिठ्ठ्या मधून कोणाची बाहेरून कोणाची, किंवा तुमची मधून निघाली तुम्हाला थांबवून तुम्हाला बाहेरून पळून दुसऱ्याला मधून पळवलं जातं, त्या ठिकाणी तुम्हाला कुठलंही ऑब्जेक्शन नसतं.
सर्वच स्पर्धकांचं, शेतकरी बांधवांचं, प्रेक्षकांचं
पण जिथं चांगलं मैदान होतं तिथं तुम्ही ऑब्जेक्शन घेता.
संयोजन समितीकडून मनपूर्वक आभार.
मग तुम्ही ज्या ठिकाणी जाता अशा मैदानाला, आणि जर आमचा समालोचक गेला, झेंडा पंच गेला, तर तुम्ही लाईव्हवाला गेला की लगेच फोन करता ते मैदान बोगस आहे, तिथं तुमचा समालोचक कसा गेला.
त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला जे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले त्या सर्वच मान्यवरांचं देखील मी कटफळ केसरीच्या संयोजन टीमकडून व कटफळ ग्रामस्थांकडून मनापासून आभार व्यक्त करतो.
अरे पण तुम्ही बैल मालक कसे गेला हा हे विचार का करत नाही तुम्ही?
व जे कार्यकर्ते गेले 15 दिवस या ठिकाणी मनापासून कष्ट करत होते त्या सर्वांचा देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार आणि आपल्याला पुढच्या पर्वासाठी देखील खूप खूप शुभेच्छा.
म्हणजे बैल मालकाला कुठलं निर्बंध नाही का? बैल मालकांनी जोपर्यंत स्वतः सुधारत नाही तोपर्यंत बाकीचे कसे सुधारणार? ह्या सगळ्यांना मी आणलंय, ह्या सगळ्यांना एका रेषेत आणलंय, फक्त बैल मालक सुधारायचा राहिला
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पैलवान साहेब. ज्या मुद्द्यावरती आपल्याला महत्वाचं होतं बोलायचं ते
आणि आजचं हे ओपन मैदान संपलं असं मी जाहीर करतो.
नाही.
मुद्दे तुम्ही क्लिअर केले.
काय झालं, योगायोग आला, आबांनी मला इथं बोलवून घेतलं आणि मला ह्या गोष्टी बरेच दिवसापासून सांगायच्या होत्या.
कारण
म्हणजे मीटिंगची मी वाट बघत होतो, पण मीटिंग दिवसांदिवस डिलेच होत चालली, त्यामुळं हे सगळं थांबलं होतं.
आम्ही आबांशी 2 दिवस चर्चा करतो, आबा म्हणले मैदानावर येणार आहेत, आपण त्या विषयावरती बोलू.
पण ह्या गोष्टीचा मी आज ह्या व्हिडिओद्वारे आपल्या पश्चिम महाराष्ट्रात नाही, आज हा 3 फेऱ्याचा सातारा छकडीचा खेळ पूर्ण महाराष्ट्रात पोहोचलेला आहे. महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक, चालक आणि सर्व आयोजकांना एक विनंती करतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण माहिती करून घ्या आणि इथून पुढच्या प्रत्येक मैदानात अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला आणि राज्य शासनाच्या नियमावलीला आपली मदत करा.
तर आपल्या आबांनी भरपूर कष्ट घेऊन आज हे मैदान केलं. तुमच्या सगळ्या म्हणजे सूचना असतील सगळ्यांचं पालन करून मैदान कसं नियमात बसवता येईल केलं, त्याच्याबद्दल दोन शब्द सांगा.
आबामधले म्हणजे एक मी आवर्जून सांगतो, बारामती तालुका, पुरंदर तालुका, हवेली तालुका, फलटण तालुका, आणि थोडाफार आमचा खटाव तालुका आणि आत्ता मैदान सुरू झालेत म्हणून कराड तालुका, ह्या तालुक्यात विशेषतः मला लक्ष देण्याची गरजच लागत नाही. बारामती, पुरंदर, हवेली तर अजिबातच लागत नाही. का तर तिथं आमचं माणसं काय झाले माहिती आहे का, तिथं तिन्ही ठिकाणी आमचे पैलवान आहेत. त्यामुळं ज्या ठिकाणी पैलवान आहेत, ज्यांनी खरोखरच या लाल मातीत कष्ट केलंय त्या ठिकाणी मला वाटत नाही. त्यामुळे आबांच्या बाबत जेवढं बोलायचं ना ते शब्द अपुरे आहेत.
आबा काय सांगचाल? धन्यवाद. कसे मानचाल पैलवानांचे?
आता मी आज मैदान घेतलं की बाबा हे मैदान म्हणजे आमच्या बाबा पैलवानांच्या मार्गदर्शनाखाली हे महाराष्ट्रात टॉपचं मैदान आम्हाला आज करून दाखवायचं होतं आणि आम्ही अख्ख्या महाराष्ट्राला मैदान आजचं यशस्वीरित्या पार पाडून बारामती तालुक्यात अख्ख्या महाराष्ट्रभर नाव होईल असं आम्ही आजचं मैदान हे केलेलं आहे. आणि पैलवानांची आम्हाला इतकी साथ असते की ती शब्दात आम्ही सांगू शकत नाही की कुठली आडी अडचण असेल म्हणजे आमच्या गुरुवरच येत ती.
धन्यवाद सगळे.